नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, ते तुम्हाला काल म्हणलं का मी ते माझ्या पैशाचं. आता काही काही माणसं म्हणायला लागले तुम्ही त्याच्या कंप्लीट करा, पण तसं नाही करायचं. आता त्याला सतरा अठरा वर्ष झालं. एकदा तर माझ्याकडे पैसे नव्हते आणि ते पाहुणा येऊन गेला पैसे न्यायला, पाच हजाराचा हप्ता, आणि आठ दिवस लेट झाले. तर त्या पाहुण्याने मी जिथं रानात गेलते तिथं आला, त्याला साक्षीदार सुद्धा आहे, तर त्याने आठवड्याचं माझ्याकडून याच सुद्धा घेतलेलं आहे, पाच हजाराचं आठवड्याचं याज, आठवड्याचं याज घेतलं आणि त्यांनी माझे पैसे भरले. आणि त्यांनी भरताना काय म्हणला, मी अडाणी मला काही कळत नाही. आणि त्याचाच हितालचा पाहुणा घेऊन सोबत आला, म्हणला भरताना म्हणला ती जीवन विमा पॉलिसी आहे आणि ती दुसरीच काहीतरी आहे. आता ते माझ्याकडे कागदपत्र ते आहे, तर मी तुम्हाला ते काढून अजून दाखवीन त्या कंपनीचं नाव ते. आता काय करणार आहे मी, लई बार पैसे मागितले, त्याची गाठ बी कशी पडती, तो इथं सुखात दुखात कोणाच्या लग्नात त्याच्यात येतो आणि आपल्याला वाटतं लोकाच्या कार्यक्रमात आपण कशाला घोळ घालायचा आहे, कुणाचं काही झालं येतो. तर त्याला अजून आता त्याच्या पाहुण्याला मी म्हणलंय, त्याचे दोन मेहुणे येतं त्या मेहुण्याला म्हणलंय, आता मी त्याचा फोन नंबर घेणार आहे कोणाकोण तरी आणि त्याला एकदा फोन करून बघणार आहे काय म्हणतोय काय नाही, नाही तर मी तिथं जाऊन त्याला पैसे मागणार आहे. आणि तिथं जर पैसे जाऊन त्यांनी माझे पैसेच द्यायला पाहिजे. तर आपण काय ते त्यांनी घरात खर्चिले का त्यांनी कुठं काय केलं आणि को कुठं कुणाला दिले का त्यांनी घरात खाल्ले, आपण काय बघितलं नाही, कोणची कंपनी काय, आपण त्याच्याकडं बघून पैसे दिले होते. तर त्यांनी काय करावा, त्यांनी आमचे पैसे आम्हाला देऊन टाकावात. नाही तर ना आता पंधरा सोळा वर्ष झालं कुणी कुणाला रुपया सोडित नाही, आम्हाला काय सरकारी नोकरी नाही. त्यांच्याच एका पाहुण्याला इथं इकत दूध मागितलं तर त्या पाहुण्याने आम्हाला इकत दूध दिलं नाही. असेच त्यांच्या एका पाहुण्याचे आमच्याकड पैसे होते म्हशीचे, आम्हाला काही कारणाने देणं झाले नाही तर तर त्यांच्या पाहुण्याने आमच्याकडून ते म्हशीचे पैसे याजाने घेतले. मग आमचे हरामचे पैसे नाही तर आमचे चोरीचे पैसे नाही तर काही नाही तर माझे लई कष्टाचे पैसे तर त्या पाहुण्याने देऊन टाकावा. तर आणि जर मी तिथं पाहुण्याला एकदा फोन करणार आहे आणि पाहुण्याने जर नाही पैसे दिले तर मग कसे पैसे वसूल करायचे ते मी तुम्हाला तिथं गेले होते त्याचं दाखवीन, ते सुद्धा व्हिडिओ काढणार आहे मी. त्याला मी एकदा फोन करून बघणार आहे. आतापासून जी गबसली का मी ती फक्त तो पाहुणा हिताला आणि माणुसकीच्या नात्याने गबसली. त्याला रानं घेता येते तर त्याला दुकाने टाकता येते तर त्याला सगळं करता येतं. त्यांनी माझेच नाही अजून लय जणाचे पैसे त्याच्याकडं. ते मला काय करायचं नाही लोकाच्या पैशाचं, माझे लय कष्टाचे पैसे येतं आणि माझे पैसे त्यांनी देऊन टाकावा. तर माझ्या नवऱ्याला दुधाशिवाय भाकर खाता येत नाही, आत्ता सध्याला आम्हाला दूध नाही आमच्या लेकरा बाळाला आणि त्याला. त्यांनी एकदा मी फोन करणार आहे त्याला आणि त्यांनी माझे पैसे देऊन टाकावा. तर नाही तर ना तिथं गेले मग सांगन मी, त्याचा हिडिओ काढीन आणि अशी त्याची सगळ्या दुनिया त्याच्या फुटू सकट आणि त्यात त्याची नाही बेइज्जती केली ना मला म्हणा. सगळे कागदपत्र सगळा पुरावा आहे, त्याचं नाव गाव सगळं आहे, पण मी अजून त्याचं नाव घेतलं नाही. त्यांनी माझे पैसे मनाने देऊन टाकावा. तर आज सतरा अठरा वर्षाची गोष्ट आहे, माझं लेकरू एवढं पाच वर्षाचं होतं आणि पुरीच्या लग्नासाठी मी पैसे ठेवत होते. हां, मग त्यांनी तपली पोरगी ठेवली का बिना लग्नाची तशीच? तपली पोरगी तर मुंबईला दिली, शिकविली, लग्न केलं. मग स्वतःच्या बी लोकाचे पैसे घेतलेत ना असे लग्नासाठी कशासाठी, तर स्वतःच्या पोरीचं लग्न राहून द्यायचं ना त्यांनी. आणि लोकाचे जे जे पैसे घेतलेले ते जे दिले द्यायचे.
आपण काय त्याला बघायला गेलतोत का? ते कशात टाकीतोय ती आता सांगतो की कंपनी बंद पडली. कंपनी आम्हाला माहितीच नव्हती ना. आणि एक तर त्यांनी फसवलंय की जीवन विमा पॉलिसी भरायला लागलोत म्हणला आम्ही. आणि ते मला माहिती होतं की हे हे जे पैसे कुठं जात नाही तर बुडत नाही तर काय नाही तर म्हणून. आणि त्यांनी दुसऱ्याच कशात तरी पैसे भरले आणि ते आता म्हणतोय ते तुमच्या खात्यावर येते ना आणि ती बंद पडली आणि आता मी तरी काय करू. पण आपण त्यालाच बघून दिली, ते आपण थोडीच कंपनीला बघून दिले होते. त्यांनी माझे पैसे आणून द्यावात. मी त्याला अजून एकदा फोन करणार आहे. दहा पंधरा वर्षे आता थांबले मी, दहा सतरा अठरा वर्षे झाला असून सुरुवात केली ती भरायला तेव्हापासून. त्याने आमचे पैसे सगळे पैसे गोडीने आणून द्यावात. त्याला जर थोडी जर लाज शरम जर उलशिक असली तर तो आमचे पैसे आणून देईल. आणि त्याला जर लाज शरम नसली ना त्याची बेइज्जती करून घेईन. मग मी आता तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते सगळे कागदपत्र त्याच्या नावासकट दाखविते.